आपल्या सर्वांच्या शालेय जीवनामध्ये लेखी परीक्षेमध्ये आपल्याला एक प्रश्न हमखास भेटलेला आहे आणि तो म्हणजे गाळलेल्या जागा भरा. आता त्या त्या वेळेला त्या त्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला तो तो प्रश्न आपण आपल्या वकुबाप्रमाणे सोडवलेला आहे. त्यावेळच्या विचारलेल्या त्या गाळलेल्या जागा भरून मार्कही मिळवलेले आहेत. पण शालेय जीवन संपल्यानंतर आपला त्या प्रश्नाशी असलेला संबंध बऱ्यापैकी दूर झालेला आहे. आता या गाळलेल्या जागा, गाळलेल्या जागा असं मी जेव्हा म्हणतो तेव्हा माझ्या मनामध्ये काही गोष्टी या आपल्याला नुसत्या माहीत असतात किंवा काही गोष्टींची आपल्याला पुसट माहिती असते. त्याचा शेंडा बुडखा मागे पुढे जे काही असतं त्याच्याशी फारसा परिचय किंवा त्याची माहिती आपल्याला नसते. आता आपल्या महाभारतामध्ये किंवा रामायणातल्या ज्या अनेक गोष्टी आपल्या आजोबा आजीनी आई वडिलांनी आपल्याला लहानपणी सांगितल्या त्याच्यामध्ये कंस मामा ही एक व्यक्तिरेखा आपल्या ओळखीची आहे. आता कंस मामा म्हणजे हा श्रीकृष्णाचा मामा, देवकीचा भाऊ एवढं आपल्याला माहीत असतं. आणि या कंसाने पृथ्वीवरती अति मोठ्या प्रमाणावर दुराचार सुरू केल्यामुळे श्रीकृष्णाने या कंसाचा वध केला हेही आपल्याला माहीत असतं. पण मुळामध्ये हा कंस राजा म्हणजे नक्की कोण होता आणि देवकी त्याची सख्खी बहीण होती की चुलत बहीण होती याबद्दल आपल्या मनामध्ये काही संभ्रम अवस्था असते किंवा याची फार पुसटशी कल्पना आपल्याला असते. आता माथुर प्रदेशामध्ये असलेल्या मगध नगरीमध्ये उग्रसेन नावाचे एक राजे राज्य करत होते आणि हा उग्रसेन राजा अतिशय न्यायनिष्ठूर, धर्मपरायण, सात्विक वृत्तीचा आणि दयाळू असा होता. आता अशा या राजाला विदर्भ देशामधल्या त्यावेळच्या सत्यकेतू नावाच्या राजाची कन्या पद्मावती सांगून गेली. म्हणजे सत्यकेतूने पद्मावतीचा विवाह या उग्रसेन महाराजांशी करावा असा एक प्रस्ताव ठेवला. पद्मावती उग्रसेन राजांना पसंत पडले आणि त्या दोघांचा विवाह झाला. या दोघांचं वैवाहिक जीवन सुरू असताना दोघांमध्ये अपार स्नेह होता आणि हा स्नेह किंवा ही माया इतकी होते की उग्रसेन महाराज पद्मावतीशिवाय जेवण करत नसत.
आता असेच दिवस पुढे जात असताना एकदा पद्मावती आपल्या माहेरी आली सत्यकेतू राजांकडे आणि तिथे काही दिवस ती राहिलेली असताना त्याच वेळेला यक्षराज कुबेर आणि त्याचा एक दूत होता द्रुमित नावाचा, जो गंधर्व होता, तो हा काही सांगावा म्हणजे यक्षराज कुबेराकडचा काही निरोप घेऊन हा द्रुमित नावाचा गंधर्व सत्यकेतू राजांच्या दरबारामध्ये आला. आपलं काम उरकल्यानंतर तो परत जात असताना त्याची नजर त्या राजवाड्याच्या उद्यानामध्ये बसलेल्या पद्मावतीवर पडले आणि मुळातच हा द्रुमित हा अतिशय कपटी आणि नीच आचरण करणारा असल्यामुळे जी काही प्रभा या पद्मावतीची मोहिनी या द्रुमित नावाच्या गंधर्वावर पडली, त्याने या गंधर्वाच्या मनामध्ये पद्मावतीबद्दल अभिलाषा निर्माण झाली. आता अभिलाषा निर्माण झाल्यावर त्याने आपल्या मायावी शक्ती वापरून साक्षात उग्रसेनाचं रूप घेतलं आणि रात्रीच्या वेळी तो या पद्मावतीला भेटायला गेला. आता पद्मावतीला याची काही कल्पना नसल्यामुळे उग्रसेन महाराज आले आहेत म्हणजे आपला पती आला आहे असं समजून तिने ती रात्र या उग्रसेन महाराजांच्या रूपामध्ये असलेल्या द्रुमित नावाच्या गंधर्वाबरोबर घालवली आणि दुसऱ्या दिवशी तो निघून गेल्यावर खरा प्रकार पद्मावतीच्या लक्षामध्ये आला. पण तोपर्यंत उशीर झालेला होता आणि एका रात्रीच्या त्या प्रसंगामुळे पद्मावती गर्भवती राहिली होती. आता हा गर्भ आपण पाडून टाकावा असा विचार पद्मावतीच्या मनामध्ये यायला लागला आणि त्याच वेळेला पद्मावतीची अतिशय आठवण आल्यामुळे उग्रकेतू महाराज तिला न्यायला सत्यकेतूच्या दरबारात म्हणजे त्यांच्या घरी आलेले होते. आता त्यामुळे पद्मावतीला तो विचार रहित करावा लागला. पद्मावती मग आलेल्या उग्रसेनाबरोबर आपल्या मगध देशाला निघून गेले आणि नंतर काही दिवसांनी यथावकाश प्रसूती होऊन जो मुलगा जन्माला आला त्याचं नाव कंस. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे अतिशय सच्छील, न्यायाचरण करणाऱ्या, सात्विक वृत्तीच्या आणि धर्मपरायण असलेल्या उग्रसेनाच्या पोटी कंसासारखा मुलगा का जन्माला आला याचं खरं कारण हे असं आहे.
मग हा कंस म्हणजे राजपुत्र कंस जसा जसा मोठा व्हायला लागला तसा त्याला त्याच्याच वृत्तीचे दोन जण येऊन मिळाले, जे आपल्याला ऐकून माहीत आहेत, ते म्हणजे बाणासूर आणि नरकासूर. आता बाणासूर, नरकासूर आणि कंस या तिघांचं त्रिकूट जमल्यावरती आणि ते पुरेसे मोठे झाल्यावर त्यांनी कटकारस्थान रचून आपल्या उग्रसेन महाराजांना म्हणजे कंसाने साक्षात आपल्या पित्याला राज्यावरून खाली खेचून बंदिवान केलं आणि स्वतः राजा झाला आणि आजूबाजूच्या राजांना त्रास द्यायला त्याने सुरुवात केली. आता त्याच वेळेला त्याची देवकी नावाची जी चुलत बहीण होती तिच्यावर मात्र या कंसाचा भारी जीव होता आणि म्हणून वसुदेव राजांशी या देवकीचा विवाह कंसाने स्वतः पुढाकार घेऊन लावून दिला आणि स्वतः तिच्या सासरी तिला पोहोचवायला आपल्या रथातून हा कंस देवकीला घेऊन जात असताना आपल्या सगळ्यांना माहीत असलेली ती अतिशय प्रसिद्ध अशी आकाशवाणी झाली की देवकीच्या पोटी येणाऱ्या आठव्या संतानाकडून कंसाचा वध होईल. आता ती आकाशवाणी ऐकली, मग कंसाने जे काही केलं ते पुरेसं आपल्याला ज्ञात आहे. त्याने वसुदेव आणि या देवकीला बंदीगृहामध्ये कोंडून ठेवलं आणि तिची जन्माला येणारी एका मागोमाग एक मुलं होती त्यांची हत्या करायला सुरुवात केली. आता आठवं संतान जे जन्माला आलं ते म्हणजे आपला श्रीकृष्ण. कृष्णाचा जन्म कृष्णाष्टमीच्या दिवशी रात्री झाल्यानंतर ते कारागृह होतं ते आपोआप उघडलं गेलं, यमुनेचा पूर ओसरला आणि कंसाच्या तावडीतून हे आपलं बाळ वाचावं म्हणून वसुदेवाने आपल्या डोक्यावर टोपली घेऊन त्याच्यामध्ये हे बाळ ठेवलं आणि त्यावेळेला गोकुळामध्ये असलेल्या नंद राजाकडे पोहोचतं केलं आणि त्यामुळे कंस राजाच्या तावडीतून बाळकृष्ण बचावला. कंसाचा उन्माद आपल्या राज्यामध्ये आणि आपापल्या आजूबाजूच्या प्रदेशामध्ये तसा चालू होता. बाणासूर आणि नरकासूर हे त्याला भर घालत होते. त्याने जे काही अत्याचार केले, जे काही दमदाटी करून आजूबाजूच्या अनेक राजांच्या वर स्वाऱ्या करून त्यांना बंदी करून आपल्या कारागृहामध्ये कोंडून टाकलं आणि त्याच वेळेला गोकुळामध्ये वाढणाऱ्या कृष्णाचा काटा काढायसाठी सुद्धा या कंसाने अनेक प्रयत्न केले, पण श्रीकृष्णाच्या हुशारीमुळे आणि त्याच्या अंगी असलेल्या दैवी ताकदीमुळे ते सगळे विफल झाले. आणि या कंसाचा उन्माद एका विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे गेल्यावर श्रीकृष्णाने गोकुळातून आपल्याबरोबर अक्रूर त्यांचा जो मित्र होता त्याला बरोबर घेऊन कंसाची राजधानी गाठली आणि तिथे मुष्टियुद्धामध्ये या कंसाचा वध केला. जाता जाता एक आणखी गोष्ट सांगायची की श्रीकृष्णाने कंसाचा वध केल्यानंतर जरासंध फार संतापला आणि आपल्याला माहीत असलेला जरासंध आणि या कंसाचं अतिशय जवळचं एक नातं होतं आणि त्या नात्यामुळे श्रीकृष्णाने कंसाचा वध केल्यानंतर जरासंध राजाने एका पाठोपाठ एक अशा 17 स्वाऱ्या श्रीकृष्णावरती केल्या. आता कंसाची कहाणी जी आपल्याला माहीत होती त्याच्यामध्ये थोडीशी भर घालण्याचा आणि मनामध्ये असलेल्या काही गाळलेल्या जागा भरायचा हा एक प्रामाणिक प्रयत्न मी आपल्यासाठी केला आहे.